नमस्कार मित्रांनो, तर आज माझ्या मागं पाठीमागं काय काम लागलंय ते तुम्ही बघा. आज काय विषय, आज म्हटलं दादाचं घर स्वच्छ करावा. तर ह्या बघा निरम्याचं पाणी केलंय, सगळं धुवून खळखळून घेतलंय. आणि दादाचं घर तुम्हाला सांगतो घरी कोणच नाही. दादाचं घर जरा मला लईच वेगळं वाटायला लागलं, म्हणून म्हणलं दादाचं घर स्वच्छ करावं. तर हा बघा, नाही कोणी ध्यान दिलं तरी पण तुम्हाला सांगतो नातू ध्यान देतोय. हे तर जगाला तर कळतंय, जगाला तर माहिती, ज्या ज्या कर्म जसं असन तसं. आणि दादा कुठं झोपले दाखव ग.
दादा इथं झोपल्यात इथं.
लयच खराब झालं मित्रांनो. काय झालंय, म्हातारा माणूस काय पण करतय, थुकतय, कुठं काय होतंय, काय काय सांडतय, लवांडतय. आज अक्षरशः म्हाताऱ्या माणसांकडे नाही ध्यान दिलं तर म्हाताऱ्या माणसांना आतमध्ये खायला दिलेलं, कुठं काय दिलेलं, बिस्किट हे अक्षरशः मुंग्या खात्यात, मुंग्या. मग त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो आपण बी थोडंफार ध्यान दिलं पाहिजे. आता मी हे तर तुम्हाला सांगतो सगळी साफसफाई केली, दोन गोमा निघल्या. किती? दोन गोमा निघल्या. एक तर माझ्या हातावर चालली होती पार, आणि तीच गोम मोठी झाली असती, तीच दादाला चावली असती रातचं अंधारचं, तर काय चावलंय आणि काय नाही ह्याचा सध्या मेळ लागला नसता दवाखान्यात नेताना. वर्षातनं चार वेळा तर तुम्हाला सांगतो दादाचं घर धुवून काढत असतो दसऱ्याला. आणि असं मध्ये आधी तुम्हाला सांगतो धुवू वाटलं, खराब झालेलं दिसलं की धुवायचं, हा का संग काय न्यायचं नाही. हा एवढे आपली माणसं हे सांभाळायची, निवांत राहायचं, डोक्याला ताण काय घ्यायचा नाही. शॅम्पू टाकला ह्यातमध्ये, हा बघा शॅम्पू टाकून म्हणले एकदा खसा खसा घासून घेतो आणि घासून घेऊन पाण्याने पुसून घेतो. तर पोरी कार्तिकी हे आहेत मदतीला, आणि कोमल काय नाही घरी, कोमल गेली जी गावाला, कोमल गेली गावाला. त्याच्यामुळं आता म्हणलं ही घर म्हणलं धुवून घ्यावं म्हणलं, दादाच लयच झालं येड्यावानी. तर बस. तर मित्रांनो दादाचं घर मस्तपैकी साफसफाई झालं, मस्तपैकी धुवून काढलं. बघितलं शॅम्पूनी कसं चकचकीत करायला लागली फरशी. वरनं काय कलर नाही, बघू कलर द्यायचं नियोजन तुम्हाला सांगतो हाय डोक्यात, पण कलर द्यायचं म्हणलं तर तुम्हाला सांगतो ही पण खोली आहे, अजून बाकीच्या पण खोल्या तुम्हाला सांगतो कलर द्यायच्या राहिल्या त्या. आणि शॅम्पू लावून मस्तपैकी चकचकीत धुवून घेतलंय घर. अशी मेहनत तुम्हाला सांगतो आजोबासाठी केलीच पाहिजे. कसं आहे, त्यांच्यामुळेच आपल्याला जन्म आहे, त्यांच्यामुळेच आपल्याला जग बघायला भेटलंय. हा बरोबर आहे का नाही? तर दादा हे तर मस्तपैकी झोपल्यात आहे. दादा, ओ दादा, पडचान पडचान. बघितलं का गळातल्या तर काय राहिले म्हाताऱ्या माणसाचं, झोपलं होतं इथं. आणि विषय काय, धुलं सगळं, शॅम्पू लावून धुलं, शॅम्पू शॅम्पू लावून बरसनी घासली, शॅम्पू लावला आणि बरसनी घासली, खसा खसा वाल्या वाळ्या फडक्याने पुसून घेतली या.
शॅम्पू होय.
हा मस्त पैकी झालंय आता. आणि थुकायचं नाही कुठं पण.
नाही, एवढं बसून बंद करायचं.
हा थुकू नका कुठं पण, ती मग घाण वास होती, वास येते तुम्हालाच, तुम्हालाच आजार होणार आहे.
कपडे घेतले.
हा चालतंय, आता हातरून टाक नका, थोड्या टायमाने टाका, अजून वलय.
त्याच्यामध्ये.
हा बघितलं का तेवढाच आनंद. काय म्हाताऱ्या माणसाच्या जीवनात तुम्हाला सांगतो, आपण पण म्हातारा होणार आहे, आपण पण कोणाला तरी जीव लावला पाहिजे, आपल्याला पण कोणीतरी जीव लावीन. अहो म्हातारी माणसं आज तुम्हाला सांगतो, आमचं वडील तर गेलेला आठ वर्ष झालं, वडिलाचं तोंड बघायला तो भेटतंय का? हा नुसता फोटो बघायचा आणि गप्प बसायचं. अहो वडिलाचं शब्दागणी पावलागणी तुम्हाला सांगतो, वडिलाचं ध्यान होतं पावलागणी, बरोबर आहे का? पाऊल असा पाऊल टाकला तरी ध्यान होतं, कारण की वडिलांनी तुम्हाला सांगतो आमच्यासाठी भरपूर केलेलं आहे, भरपूर म्हणजे तुम्हाला सांगतो शेवटच्या श्वासापर्यंत तुम्हाला सांगतो कष्टच केलेलं आहे वडिलांनी, कष्टच. हा शेवटच्या श्वासापर्यंत वडिलांनी कष्टच केलेलं आहे. त्याच्यामुळं वडिलाची जाणीव तुम्हाला सांगतो, आणि ज्याला बाप नाही त्यालाच कळतं की बापाची किंमत काय आहे काय नाही, किती करायची आणि किती नाही. आज अक्षरशः तुम्हाला सांगतो रात्रीच्या दहा अकरा वाजल्या असत्या आणि मी आणि एक मित्र तुम्हाला सांगतो जेवायला गेलतो हॉटेलवरती. त्या टायमाला होतं इलेक्शनचं जेवण, म्हणजे हे चालू होतं, उशीर झाला आणि त्या म्हणजे उशीर झाला हॉटेलला जेवायला आणि गर्दी भरपूर होती. गर्दी असल्यामुळं आमचा काय नंबर लवकर लागला नाही आणि आम्हाला तर त्याच हॉटेलला जेवायचं होतं. जेवलो अक्षरशः तुम्हाला सांगतो वडील बारा अकरा साडे अकरा वाजता तर वडील जाग होतं.
मग वडील काय म्हणलं, केशव तुला जेवायचंय तर दिवसभर बघायचं ना, तो जेवायचंय तर दिवसा जायचं जेवायला, रात्रीचं तुला जेवायला जायची काय गरज आहे, साडे अकरा वाजले आता, हा एवढ्या रातचं घरी जेवून यायचं म्हटल्यानंतर मला सांगा, असं दापणारा आता आपल्याला हाय का कोण? हाय तर कोण आहे? तर बापाच्या नंतर आपल्या पाठीमागं असतो मोठा भाऊ, आपल्याला दापणारा, आपली विचारपूस करणारा, किंवा तुम्हाला सांगतो काय चाललंय म्हणणारा. नंतर तुम्हाला सांगतो तर बापू मला वडील म्हणलं की केशव दिवसा जायचं असतं, बरं ठीक आहे म्हणलं बापू, आता इथून पुढं नाही जाणार, नाही जाणार तर बापू असं दारात, वडील दारात उभं राहिलं होतं. मग मला सांगा तुम्ही, तर आता आपल्याला विचारपूस करायला कोणच नाही. मग त्याच्यामुळं आता आजोबा थकलं. हं? आता आजोबाला तुम्हाला सांगतो वाटतंय की बाबा मला कोणीतरी असावा, मला कोणीतरी विचारपूस माझा करावा, मला कोणीतरी बोलवावा, मला कोणीतरी खायला आणून द्यावा, मला कोणीतरी दहा पाच रुपये द्यावा. हा हा का मित्रांनो, आपलं माझं कसं आहे माहिती आहे का, आम्ही करण तवा खायला आहे बरं का, आम्ही करण तवा खायला आहे, आम्ही नाही केलं तर आम्ही उपाशी. आजची परिस्थिती मी तुम्हाला सांगतो. हा त्याच्यामुळं कसं आहे, आजोबांनी पण तुम्हाला सांगतो आज तीन चार लेकरं जागावली, आमच्या वडिलांनी तुम्हाला सांगतो दोन तीन लेकरं जागावली, बरोबर आहे का? असंच आहे, ज्याला बाप नाही त्याला बाप बघायला भेटत नाही, ज्याला बाप आहे ती बापाकडे ध्यान देत नाही, ती उलटा खेळ आहे. त्याच्यामुळं मित्रांनो हा का दिवस कसं जरी असलं तरी तुम्हाला सांगतो आपण आपल्या दारातनं कोणाला माघार लावायचं नाही. आपलं चुकलं असेल तर आपण माफी मागायची, नसेल चुकलं तर मान अशी खाली घालायची नाही, कारण की ही आमच्या वडिलांनी शिकवली, बरोबर आहे का? तर मित्रांनो आज दादाचं घर एवढं साफसफाई केलं, दादाला कितीतरी आनंद झाला, कितीतरी दादा खुश झालं की बाबा करायला लागतंय, कारण की आजोबा उळ्या असतंय, त्यांना काय थुकायचं कळत नाही किंवा तुम्हाला सांगतो कुठं हात धुवायचा कळत नाही, कुठं काय करा, उठायचा कटाळा, हात धुवायचा कळत नाही, कुठं काय उठायचा कटाळा करणार, कुठं काय सांडलं तरी ते उचलायचं नाही. तरी तुम्हाला सांगतो ते घर तुम्हाला सांगतो दिसाड झालेला झाडायला झाडलेला असतंय, कारण की काय दादाचं खायला असतंय तिथं बिस्किट असतात, शेव फरसाणा असतंय, कारण की गावात खायला खात होतं का दादा, ते सगळं हिथं आणलंय दादाने आणि हिथं खात्यात. मग ते घरामध्ये सांडल्यानंतर तुम्हाला सांगतो ती मुंग्या लागणार, मुंग्या लागल्यानंतर तुम्हाला सांगतो ते रातचं मुंग्या दादाला चावणार, मग कुठं चावत्यान कशा चावत्यान, मुंग्याने एक जर बॉक पाडलं तर तुम्हाला सांगतो ती मुंग्या का-, दुःख करत्यान, सुधरून देणार नाही त्या. असे उदाहरण आहेत आपल्यापाशी. मग त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो म्हाताऱ्या माणसांकडे ध्यान द्या, आज ना उद्या आपल्याला फळ भेटन. म्हाताऱ्या माणसांकडे दुर्लक्ष करू नका. माझं एवढंच सांगणं या, बाकीचं काय सध्या नाही. जोपर्यंत आज तुम्हाला सांगतो आमच्या लिंबोऱ्यात आजी आजोबा आहेत, मामा असतात केडगाव पाटसला, तर मला सांगा आजी आजोबा गेल्यानंतर आम्ही लिंबोऱ्याला जाईन का? आजी आजोबाकडे गावाला जाईन का तिकडं? नाही जाणार, कारण की आपलं नातेवाईकच कोण नाही तिथं. आपण ते आहे तर तवरच जाणार आहे. मग ती जास्त दिवस दिवस जगली तर आपण जास्त दिवस त्यांच्याकडे जाऊ शकतो, बरोबर आहे का? नाही तर तुम्हाला सांगतो काय उपयोग आहे. जोपर्यंत दादा इथं आहे तर तोपर्यंत तुम्हाला सांगतो माणसांनी यावं जावं, दादाकडे ध्यान द्यावं, कुणी का असा ना एक्स वाय झेड. पण कसं आहे जाऊन द्या, कसं आहे आपल्या तोंडाने कोणाला काय बोलायचं पण नाही आणि कोणाचं काय ऐकायचं पण नाही. आपल्याचे जेवढं होतंय तेवढं फक्त करत राहायचं. आजचा व्हिडिओ मला कसा वाटतोय आणि कसा नाही नक्कीच मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर बाय, चला.